जगले देशासाठी, देश होता त्यांचा प्राण. जीवन जगले देशासाठी, देश होता त्यांचा प्राण. सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार. माझे नाव शुभांगी सुनील शिरतोडे. मी आता सहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्र शाळा भाळवणी. आज मी तुम्हाला महात्मा गांधी यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज मी आपणासमोर भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील प्रमुख नेते, सत्य व अहिंसेचे पुजारी महात्मा गांधी यांच्याबद्दल बोलणार आहे. महात्मा गांधी हा शब्द कानावर पडताच आपल्याला आठवते डोळ्यावर चष्मा, हातात काठी आणि अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी व यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमध्ये पोरबंदर या गावी झाला. धन्यवाद.
जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फार महान, ते गांधीजी फार महान. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि ते जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील प्रमुख नेते, सत्य व अहिंसेचे पूजक राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याविषयी बोलणार आहे. महात्मा गांधी हा शब्द कानावर पडताच आपल्याला आठवते ते म्हणजे डोळ्यावर चष्मा, हातात काठीवर अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र. महात्मा गांधी यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी व त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद व त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई असे होते. त्यांचे शिक्षण, वकिलीचे शिक्षण इंग्लंडला झाले. तेव्हा भारतात इंग्रजांचे राज्य होते. त्यांनी कायदेभंग, दांडी येथील मिठाचा सत्याग्रह अशी कितीतरी आंदोलने केली. शेवटी चले जाओ भारत छोडो या आंदोलनात इंग्रज पळून गेले. गांधीजींनी लोकांना सत्य व अहिंसेची शिकवण दिली. गांधीजींनी अनेक पदव्या प्राप्त केल्या. दुर्दैवाने 30 ऑक्टोबर 1948 रोजी त्यांचा मृत्यू झाला. धन्यवाद.
माझे नाव अद्वैत प्रवीण माने. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्र शाळा भाळवणी. मी आज तुम्हाला महात्मा गांधी यांचे गाणे सांगणार आहे. दे दी हमें आज़ादी बिना खड़ग बिना ढाल, दे दी हमें आज़ादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. रघुपति राघव राजा राम, रघुपति राघव राजा राम. शतरंज बिछा कर यह बैठा था जमाना, लगता था कि मुश्किल है फिरंगी को हराना. मारा हो कस के दाव की सभी के उनकी चाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. दे दी हमें आज़ादी बिना खड़ग बिना ढाल, दे दी हमें आज़ादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. रघुपति राघव राजा राम, रघुपति राघव राजा राम.
नमस्कार, माझे नाव राधिका गोरख मोहिते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा प्राथमिक शाळा भाळवणी. बापू तेरा हिंदुस्तान, याद रखे तेरी पहचान. बापू तेरा हिंदुस्तान, याद रखे तेरी पहचान. नोटों में है तेरी ना फोटो, नोटों में है तेरी फोटो, ऑटो ऑटो में है तेरा नाम. बच्चे जपते सुबह शाम, बच्चे जपते सुबह शाम, नेता भी निकाले, नेता भी निकाले काम, सारा देश करे प्रणाम. छिपा तुझमें हिंदुस्तान, आजादी तूने दिलाई, अंग्रेजी को धूल चटाई. छुप छुप. न बम फोड़ा न बंदूक चलाई, अंग्रेजी के हुकूमत को हुई विदाई विदाई. तू भारत की गौरव गाथा, तू भारत का अभिमान, बन बन भारत का भाग्यविधाता, बना भारत का स्वतंत्रता. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अश्विनी संदीप कुंभार. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा भाळवणी, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. आज 2 ऑक्टोबर, महात्मा गांधी जयंती व लालबहादूर शास्त्री यांची जयंती. आज मी तुम्हाला लालबहादूर शास्त्री यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. लालबहादूर शास्त्री हे थोर स्वातंत्र्य सेनानी व स्वतंत्र भारताचे दुसरे पंतप्रधान होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजी उत्तर प्रदेशातील मुघलसराय या झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शारदा प्रसाद श्रीवास्तव व आईचे नाव राम दुलारी असे होते. त्यांनी जय जवान जय किसान ही थोर घोषणा दिली. त्यांनी काशी विद्यापीठातून संस्कृत या भाषेतून ग्रॅज्युएशन पूर्ण करून शास्त्री ही पदवी मिळवली. त्यांनी आपले सर्व जीवन देशसेवेसाठी व लोकसेवेसाठीच अर्पण केले. लालबहादूर शास्त्री हे महात्मा गांधीजींच्या विचारांशी प्रेरित होते. महात्मा गांधीजींनी स्वातंत्र्य लढ्यात केलेल्या सर्व आंदोलनासाठी लालबहादूर शास्त्री यांनी आपला सक्रिय सहभाग दाखवला. असे थोर महान लालबहादूर शास्त्री यांनी 11 जानेवारी 1666 रोजी 1966 रोजी अखेरचा श्वास घेतला. त्यांची मूर्ती लहान होती, पण कीर्ती मात्र महान होती. धन्यवाद.